कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी मान्यवर या उपस्थित प्रातिनिधिक महिलांना छत्री देत आहेत.
आपण पाहू शकता, नाही पाहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
ही खरं तर या दहा जणींना दिली जात असली तरी तुम्हा सर्वांना दिली जाते.
ज्याला जमलं त्यांनी पहा, ज्याला नाही जमलं त्यांनी नका पाहू.
त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या क्षणाची आपण.
थोडं मागे ना मित्रा, थोडा मागे ना, ये थोडा मागे ना मित्रा, हा, ये मागे मागे या, ज्येष्ठ नागरिक मागे या, या मागे.
ठाण्यातील टिपटॉप
हा बरोबर आहे, थांब जरा.
तुम्ही पाहत असाल तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील ज्येष्ठ नागरिकांकरिता माजी नगरसेवक माजी नगरसेविका नम्रता भोसले यांच्या वतीने मोफत छत्री वाटप या ठिकाणी करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतं.
आपण पाहू शकता जमलं तर पहा, नका पाहू.
तुम्ही पाहत असाल तर या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के
उर्वरित सर्वांना बसल्या जागी आमच्या कार्यकर्त्यांकडून छत्री पोच केली जाईल. कृपया कुणीही जाग्यावरून उठू नका अशी आपल्याला आग्रहाची कळकळीची विनंती आहे. कुणीही छत्री शिवाय या सभागृहाच्या बाहेर जाणार नाही. या उर्वरित
हा जोशी काकांना मेन आहे. शकता या ठिकाणी आता ज्येष्ठ नागरिक पुरुष गटातर्फे या ठिकाणी खेळले जा खेळ काय खेळले जाणार आहे. हा इथे इथे काका इथे हा
उपस्थित सर्वांना या छत्रीचं एक वैशिष्ट्य सांगून ठेवतो. या छत्रीवरती एक प्लास्टिकचं कव्हर आहे. ते कव्हर हाताने मागे ढकलायचं, म्हणजे वरती अशी तुम्हाला छोटी बाटली दिसेल आणि मग छत्री उघडायची. छत्री बंद केल्यानंतर पुन्हा ते कव्हर अख्ख्या छत्रीवरती येतं. ही छत्री जर तुम्ही जपून वापरली तर वर्षानुवर्ष टिकेल एवढी ती मजबूत आहे. त्यामुळं अगदी निश्चिंत राहा, आनंदाने छत्रीचा वापर करा आणि प्रत्येकाने या छत्रीचा स्वीकारही करा.
हा हो चचा आवा हो या या काका इकडे पुढे. हा बस. चाचा कहाँ रह गया? हो चाचा का छत्री लेके जायत रहे जरा. समोर समोर आपण मोबाईल मागे घेऊ शकता आपण. हा
तिथनं येणार नाही छत्रीचं वाईट.
या मागे या थोडस, अमर ये ना थोडा मागे.
तेच बोलतो, या मागे तर ऐकत बस बस थोडा खालती हा. चेहरा वाईट म्हणजे खराब येतं रे. चला ओके.
आपण.
आहे. असंच पाठबळ तुमचं सगळ्यांचं राहू द्या. तुम्ही सगळे.
महातारे, तुम्ही सगळ्यात मोठे असे स्टार आहात. ज्येष्ठ नागरिक म्हणजे म्हातारे नाही, तर ज्येष्ठ नागरिक म्हणजे महातारे आहात. जो तारा सूर्याचा प्रकाश जरी असला तरी स्वतःचं अस्तित्व कधीच सोडत नाही. तो प्रवाहित असतो, त्याचा प्रभाव कायम असतो, त्याचा प्रकाश कायम असतो. जरी सूर्याचा प्रकाश असला तरी त्या ताऱ्यांचा प्रकाश कायम असतो. असे सर्व आपण सर्व महातारे मंडळी. ज्येष्ठ नागरिक म्हणजे आपण अनुभवाचं भंडार असाल, प्रचंड असा ज्ञानाचा खजिना आहे, धैर्याचं प्रतीक आहात आपण. आपण कधी आयुष्यात हार मानलेली नाहीये. चांदी सा बाल है पर दिल है सोने का. पांढरे केस म्हणजे आपण चांदी म्हणतो. चांदी से बाल है पर दिल है सोने का, हर एक कदम है अनुभव के खजाने का, हर एक कदम है अनुभव के खजाने का. सैलाब थम जाए ऐसा हौसला रखते हैं, सैलाब थम जाए ऐसा हौसला रखते हैं. सैलाब म्हणजे माहिती आहे का काय? महापूर, पूर, महापुरालाही थांबू शकतात असं तुमचं असं तुमचं धैर्य आहे. सैलाब थम जाए ऐसा हौसला रखते हैं. ये बुजुर्ग नहीं, ये बुजुर्ग नहीं तो जीवन अधूरा हम लोग रखते हैं, ये बुजुर्ग नहीं तो जीवन अधूरा हम लोग रखते हैं. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित आलेला आहात. कायम अशी आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार माननीय रवींद्रजी फाटक, शिवसेना सचिव आमच्या जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, विलासजी जोशी, अरुणजी रेडकर, आमचे या विभागातील माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि नम्रता भोसले जाधव यांच्या वतीने गेली पंधरा वर्ष ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला जातो. त्या निमित्ताने एक गेट टुगेदर ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी असतं आणि त्या गेट टुगेदरमध्ये पावसाळ्यापासून संरक्षण करण्याकरता एक छत्रीसुद्धा एक प्रेमाची भेट म्हणून ज्येष्ठ नागरिकांना दिली जाते. ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे. कायम आपल्यावर मायेचं छत्र, एक संस्काराचं छत्र त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांचा मान सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन विकास रेपाळे आणि नम्रता भोसले या ठिकाणी करत असतात. मी त्यांचं प्रथम या ठिकाणी कौतुक करतो आणि या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा शुभेच्छा देतो.
योजना अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना आणल्या आहेत, त्यांचे फायदे फक्त ग्रामीण भागातील ज्येष्ठांना होतं असं दिसतंय. शहरी भागातील जे जनता आहे त्यांच्यासाठी वेगळे कुठले आता नवीन सरकार हे
अनेक ज्या सरकारी योजना आहेत त्या वयोश्री असेल आणि इतर काही योजना असतील त्या सर्व योजनेचा लाभ देण्याचा ठाणे महानगरपालिकेतर्फे सुद्धा आपण अनेक योजना आयोजित आपण करतो. साठ वर्षावरील विधवा महिलांना अनुदान देतो. जिल्हा परिषदेतर्फे वयोश्री योजना आपण सुरू केलेली आहे. ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ देण्याचे जे प्रयत्न आहे आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न प्रयत्न करत असतो आणि शिवसेनेच्या माध्यमातून या सर्व योजना शाखांच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचवत असतो.
आनंद आश्रम या ठिकाणी महत्त्वाच्या बैठका पार पडल्या, वेगवेगळ्या विधानसभा निहाय बैठक, या निवड महानगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलंय आणि त्या अनुषंगाने अशा निवड
बघा, Shiv Sena twenty four by seven काम करत असते. तीनशे पासष्ट दिवस शिवसेना काम करत असते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर ठाणे जिल्ह्यामध्ये हा समाजसेवेचा जो मूलमंत्र आहे तो एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाकडे सातत्याने तो पुढे नेलेला आहे. या शिवसेनेची सत्ता गेले कित्येक वर्ष या ठाणे महानगरपालिकेवरती आहे. त्यासाठी आम्हाला निवडणुका आल्या म्हणून बैठका घेण्याची काही गरज नाही आहे, परंतु आम्ही नेहमीच्या कामकाजाचा हा भाग आहे. सातत्याने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करत असतो. पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचे कार्यक्रम नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करत असतो आणि त्याकरता आजच्या निवडणुका होत आजच्या जे काही बैठका आहेत त्या आजच्या बैठका त्यासाठी घेण्यात आल्या होत्या.
तर अजून कुठल्या प्रकारचे संकेत दिसत नाही की एकत्र लढायचं की वेगवेगळं, परंतु शिवसेनेची तयारी अतिशय जोरात दिसत आहे.
हे बघा, महायुती म्हणून लोकसभा लढल्यात, विधानसभा आम्ही लढलेल्या आहेत आणि महायुती म्हणून आम्ही महानगरपालिका निवडणुका सुद्धा आम्ही लढणार आहोत. महायुती हा नेत्यांचा निर्णय आहे, नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
सलग पंधरा वर्ष आमच्या प्रभागामध्ये ज्येष्ठांना छत्री वाटपचा कार्यक्रम हा माझ्या आणि माझ्या सहकारी नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून करण्यात येतो. ज्येष्ठ नागरिकांनी कायमच एक मायेचं छत्र आमच्या दोघांवरती, शिवसेनेवरती कायमच ठेवलेलं आहे आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभागामध्ये कायमच आम्ही ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांकरता विविध उपक्रम साजरे करत असतो. हा त्या उपक्रमाचा एक भाग आहे. आज ज्येष्ठांना आम्ही जवळजवळ एक दोन एक हजार नागरिकांना इथे या ठिकाणी छत्री वाटप करतोय. अशा टोटल एक पाच एक हजार छत्र्या ह्या आमच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात येणार आहेत. नागरिकांनी कायमच आमच्यावरती जे एक मायेचं छत्र हे केलं त्याचा एक आपण म्हणतो की एक उतराई होण्यासाठी त्यांना एक छत्री रूपी हे छत्र देण्याचा एक आमचा एक प्रयत्न आहे. हा एक जिव्हाळा जपण्याचा प्रयत्न आहे, कारण हे ज्येष्ठ नागरिक कायमच आमच्या कुटुंबाचा एक भाग राहिलेले आहे. हा ज्येष्ठांसाठीचा हा कार्यक्रम हा निरंतर असाच पुढे देखील सुरू राहील.